मराठा ओबीसी आरक्षण वादाचे पडसाद शरद पवारांच्या संभाव्य पंढरपूर दौऱ्यावर सुद्धा उमटतात. शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनासाठी Sharad Pawar पंढरपूरमध्ये तीन ऑगस्टला येणार आहेत आणि त्यापूर्वी त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं की न द्यावं याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी ओबीसी संघटनांनी केली आहे. अन्यथा ओबीसी संघटना शरद पवारांच्या पंढरपूर दौऱ्याला विरोध करत काळे झेंडे दाखवणार आहेत असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. पवार साहेबांनी साहेबांना आम्ही ओबीसी बांधव विनंती करतोय की आपल्या अ, म, दांडग्या अनुभवाचा फायदा सर्व सर्वाभिमुख समाजाला घेण्या होण्यासाठी आपण आपली आपली भूमिका स्पष्ट करावी. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं किंवा न द्यावं यासाठी हे आपण अगोदर लेखी स्वरूपात जाहीर करावं व पंढरपूरच्या नगरीमध्ये यावं, अन्यथा ओबीसी सर्व संघटनांच्या वतीने व ओबीसी बांधवांच्या वतीने आपला जाहीर निषेध करून आपल्या आपणाला काळे झेंडे दाखवण्यात येतील.
Zee twenty-four Taas.